ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आमच्या अद्भुत नेत्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जो खरोखरच एक अद्भुत वरदान आहे. तुम्ही खरोखरच एक देवदान आहात आणि आम्ही खूप भाग्यवान आहोत की तुमच्यासारख्या एकाग्र आणि ध्येयवेड्या व्यक्ती आम्हाला आमचे प्रमुख म्हणून मिळाले. तुमच्या खास दिवशी मी तुमच्या सर्व कामांबद्दल आभार मानू इच्छितो आणि तुमच्यासारखा अद्भुत भाऊ मिळाल्याबद्दल माझे कौतुक व्यक्त करू इच्छितो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय अध्यक्ष, चित्रपट निर्माता, बांधकाम व्यावसायिक आणि विकासक दीपक भाऊ निकाळजे हे गोरगरीब लोकांच्या समाजकार्य करण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात. अशा नेत्याला वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरातील व परिसरातील राजकीय नेते मंडळी, आजी माजी नगरसेवक व नागरिकांकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए बदलापूर शहर अध्यक्ष संदीप भालेराव, ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश जाधव, युवक अध्यक्ष विजय सुरवडे, अमोल घरत यांच्यासह बदलापूर शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक. मुंबई वार्ता प्रतिनिधी, बदलापूर.